तासवडे एम I D सीत वेल्डिंग करताना वहागावच्या युवकाचा गुदमरून मृत्यू. कंपनी मालक, कामगार, ठेकेदारासह चौघांविरुद्ध तळबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील तासवडे येथील एम I D सीत एका कंपनीत टाकीचे वेल्डिंगचे काम करत असताना आत तयार झालेल्या धुरामुळे एका युवकाचा गुदमरून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. मृत्यू झालेल्या युवकाचे नाव विवेक विजय पवार, वय एकोणीस, राहणार वहागाव असे आहे. तर या प्रकरणी निष्काळजीपणा करणाऱ्या कंपनी मालक श्रीकांत श्रीनिवास कुलकर्णी कराड, कामगार ठेकेदार मयूर हनुमंत पवार चचेगाव, कामगार सचिन दिलीप पवार तांबवे व संकेत नंदकुमार सूर्यवंशी बेलदरे यांच्या विरोधात युवकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना शनिवारी दुपारी घडली. घटनेत कुटुंबाला हातभार लावण्यासाठी तरुण वयात रोजगार करणाऱ्या एकुलत्या एका मुलाचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. एम I D सीमधील बी के इंजिनिअरिंग या कंपनीत स्टीलच्या मोठ्या टाक्या बनवल्या जातात. शनिवारी नेहमीप्रमाणे विवेक पवार सकाळी कंपनीत कामासाठी गेला. त्याला एका मोठ्या टाकीचे आतून वेल्डिंग करण्याचे काम देण्यात आले होते. वेल्डिंग करत असताना टाकीमध्ये मोठ्या प्रमाणावर धूर झाल्याने यावेळी विवेकने बाहेर येण्याचा प्रयत्न केला, परंतु धुरामुळे गुदमरून तो टाकीतच पडला. त्याला तात्काळ उपचाराकरता सह्याद्री रुग्णालयात हलवण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरनी विवेकची प्राणज्योत मालवली असल्याचे सांगितले. सदर घटनेची नोंद तळबीड पोलीस ठाण्यात झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले अधिक तपास करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.